नमस्कार, स्वागत आहे तुमचं फार्माटॉक विथ वैशूमध्ये. आजचा व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओमध्ये आपण पाच अशी औषधं बघणार आहोत जे की प्रत्येकाला माहि याची माहिती असायलाच हवी. मग तुम्ही मेडिकल फील्डमधून असो किंवा नसो, ही औषधं तुम्हाला डेली लाईफमध्ये बघायला मिळतातच. तर चला सुरू करूया व्हिडिओला. पहिलं मेडिसिन आहे Digene टॅबलेट अँड सिरप. याचा वापर आपण गॅस, ॲसिडिटी, हार्टबर्नमध्ये करू शकतो. पुढची मेडिसिन आहे Saridon. ही खूप पॉप्युलर गोळी आहे जे की प्रत्येक मेडिकलमध्ये तुम्हाला सहज मिळून जाईल. याच्यामध्ये आहे पॅरासिटामॉल, कॅफिन. याचा वापर आपण सिव्हिअर हेडेक म्हणजेच तेज डोकेदुखीमध्ये केला जातो. पुढची मेडिसिन आहे Crocin. ही तुम्हाला पाचशे किंवा सहाशे पन्नास एम जीमध्ये मिळून जाईल. याच्यामध्ये पॅरासिटामॉल आहे. याचा वापर आपण हेडेक, मेन्स्ट्रुअल पेन, टूथेक म्हणजेच दातदुखीवरती करू शकतो. पुढची मेडिसिन आहे Dolo. याच्यामध्ये पॅरासिटामॉल सिक्स फिफ्टी असतं. हे आपण हेडेक, ताप, बॉडी पेनमध्ये करू शकतो. लास्ट मेडिसिन आहे Disprin. याच्यामध्ये आहे ॲसिटिल सॅलिसिलिक ॲसिड तीनशे पंचवीस एम जी, जे की तुम्हाला डोकेदुखी किंवा आणखी काही पेनमध्ये आराम देतो. ही होती पाच अशी औषधं ज्याची माहिती तुम्हाला सर्वांना असायलाच हवी आणि तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये ही औषधं असायलाच हवी इमर्जन्सीसाठी. तर हा होता आजचा व्हिडिओ. नेक्स्ट व्हिडिओ कशावरती बनवू कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हसत रहा, निरोगी रहा. Thank you.